मंडळी, नुकताच सैयारा हा सिनेमा येऊन गेला. हा सिनेमा पाहून प्रेक्षक थिएटरमध्ये अक्षरशः रडत होते. सैयारानं प्रेक्षकांना जसं वेड लावलं तसंच आता जेनजीनं वेड लावायला अजून एक सिनेमा येतोय, तो म्हणजेच tere ishq mein. या सिनेमात खतरनाक प्रेमाची जबराट गोष्ट असणार आहे. या सिनेमाचा हिरो आहे आपला धनुष. हा तोच धनुष आहे ज्यानं असुरन, रांझना, मारी, वडा चेन्नई अशा अनेक सिनेमांमध्ये धमाकेदार अभिनय केलाय. या सिनेमातली हिरोईनही काही कमी नाहीये बरं का, ती सुद्धा हिरोच्या तोडीस तोड आहे. ती म्हणजे क्रीती सेनन. क्रीती म्हटलं की आदिपुरुष, बरेली की बर्फी, मिमी, दिलवाले, लुका छुपी अशा अनेक सिनेमांमध्ये किलर अभिनय करणाऱ्या तरुणीची इमेज आपल्या डोळ्यांसमोर उभी राहते. एकंदरीत क्रीती आणि धनुषची जोडी बॉलिवूड गाजवणार आहे. हा सिनेमा रिलीज कधी होणार, या चित्रपटात नेमकं काय काय भन्नाट असणार आहे, या सिनेमाचा टीझर ट्रेलर नेमकं काय म्हणतोय, सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी हर्षदा आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, tere ishq mein या सिनेमाच्या टीझर नंतर आता ट्रेलरही रिलीज झालाय. या सिनेमाचा ट्रेलर पाहिल्यानंतर तुम्ही सैयारालाही विसरून जाल ही गॅरंटी आहे, कारण डायरेक्टर आनंद एल राय आणि हिरो धनुष ही जोडी म्हटलं की रांझणा हा सिनेमा डोळ्यासमोर येतो. रांझणानं बॉलिवूडच्या इतिहासात वेगळं स्थान निर्माण केलं होतं. आता ही जोडी पुन्हा पडद्यावर येते. आगामी सिनेमा tere ishq mein या शीर्षकातच सिनेमाविषयी बरंच काही सांगितलंय. या सिनेमात शंकर म्हणजेच धनुष आणि मुक्ती म्हणजेच क्रीती यांची प्रेमभंग आणि हिंसक अशी लव्ह स्टोरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. मंडळी, प्रेम म्हटलं की दुरावा हा आलाच आणि हा दुरावा वाढला तर प्रेम मिळवण्यासाठी मनात आग लागते आणि ते प्रेम मिळालं नाही तर मनात उसळणारी बदल्याची भावना माणसाला अत्यंत क्रूर बनवू शकते. मंडळी, या सिनेमाचा टीझर पाहिल्यानंतर असंच काहीसं जाणवतं. सध्या सोशल मीडियावर प्रदर्शित झालेल्या या सिनेमाचा टीझर अवघ्या काही तासातच प्रेक्षकांनी पसंत केलाय. आतापर्यंत या सिनेमाचे 2 टीझर प्रदर्शित झाले आहेत, ज्यातील पहिल्या टीझरमध्ये धनुष दिसतोय तर दुसऱ्यामध्ये क्रीती दिसतेय. दोघांचाही अवतार पाहता हे प्रेम आहे की रिव्हेंज असा प्रश्न पडतोय. टीझरमध्ये क्रीती सेनन म्हणजेच सिनेमातील मुक्तीचा हळदीचा कार्यक्रम सुरू असतो, तेव्हा शंकर जखमी अवस्थेत डोळ्यात प्रचंड राग घेऊन समोर चालत येतो. मुक्ती त्याला पाहून शॉक होते. याच टीझरमध्ये धनुषचा एक जबरदस्त डायलॉग आहे, तो म्हणजे अपने बाप को जलाने गया था बनारस, सोचा तेरे लिए गंगाजल लेता हूँ, नई जिंदगी शुरू कर रही है, पुराने पाप तो धोले, असं म्हणत मुक्तीच्या डोक्यावर तो गंगाजल ओततो. नंतर धनुषचा ऍक्शन अवतार, क्रीतीचा सिगारेट आणि दारूमध्ये बुडालेला सीन आणि शेवटी मुक्ती शंकरच्या प्रेमातील आगीचा थरारक सीन दाखवण्यात आला आहे. त्यानंतर शंकर करे तेरे घर बेटा हो, तुझे पता चले इश्क में जो मर जाते हैं वो भी किसी के बेटे होते हैं, असा एक धनुषचा शेवटचा डायलॉग अंगावर काटा आणणार आहे. तर दुसऱ्या टीझरमध्ये दंगल सुरू असलेल्या भागातून क्रीती चालत येताना दिसते. तिच्या हातात रॉकेलचा कॅन दिसतो आणि पुढे ती अंगावर रॉकेल ओतून घेते. त्यानंतर लायटर पेटवते. तो सीनही कमाल आहे. या दोन्ही टीझरने आतापर्यंत मिलियनचा टप्पा पार केलाय.
एवढंच नाही तर आता टीजर बरोबरच या सिनेमाच्या ट्रेलरलाही प्रेक्षकांकडून चांगला प्रतिसाद मिळतोय. ट्रेलरमध्ये धनुष आणि क्रीती सेनन यांची दमदार केमिस्ट्री दिसतेय. पण हे काही साधी लव्ह स्टोरी नाही. हे ट्रेलर पाहून लक्षात येतं, प्रेमात फसलेल्या एका वेड्या लव्हरच्या भावना ट्रेलरमध्ये दिसत आहेत. 3 मिनिटं आणि 23 सेकंदांचा हा ट्रेलर प्रदर्शित झाल्यानंतर आता त्याविषयी सोशल मीडियावर जोरदार चर्चा सुरू झाली आहे. अनेकांना हा ट्रेलर खूप आवडलाय, तर प्रेक्षकांनी धनुषच्या अभिनयाचं कौतुकही केलंय. एका प्रेक्षकानं म्हटलं की प्रेम, वेडेपणा आणि ऊर्जा याचा एक परिपूर्ण संगम म्हणजे हा चित्रपट आहे. धनुष आणि क्रीती एकत्र खूप सुंदर दिसत आहेत. 28 नोव्हेंबरची वाट पाहूच शकत नाही. तर दुसऱ्या एका प्रेक्षकानं ट्रेलरचं कौतुक करत म्हटलं आहे की इतका कडक आहे की मी तो 4 वेळा पाहिला. धनुषने कमाल केली आहे. एकूणच हा चित्रपट भन्नाट रंगलाय. या सिनेमाच्या म्युझिक बद्दल बोलायचं झालं तर AR रहमाननं या सिनेमात म्युझिक दिलंय आणि गाणी इर्शाद कामिल यांनी लिहिलं आहे. धनुषनं रांझणामध्ये कुंदनच्या रूपात सर्वांना प्रेमात पाडलं होतं. आता शंकरच्या रूपात त्यानं या सिनेमात आग लावली आहे. सिनेमातील प्यार में पड गया तो दिल्ली फूक दूंगा, प्रेम में मृत्यू है मुक्ति नहीं, पिछली बार तो कुंदन था मान गया पर इस बार शंकर को कैसे रोकोगे यांसारख्या डायलॉग लक्ष वेधून घेतात. या सिनेमात धनुष लेफ्टनंट कर्नल शंकरची भूमिका साकारताना दिसणार आहे, तर क्रीती मुक्ती या व्यक्तिरेखेत आहे. काही सेकंदांच्या टीजरमध्ये दोघांच्याही अभिनयाची ताकद दिसतीये. एकूणच प्रेम, विरह, विश्वासघात अशी तडकती भडकती ही प्रेम कहाणी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या सिनेमात धनुष आणि क्रीती सोबत आणखीन कोण कोण झळकणार ही माहिती अद्याप गुलदस्त्यात ठेवली आहे. हा चित्रपट 28 नोव्हेंबर 2025 रोजी हिंदी, तमिळ आणि तेलुगू भाषांमध्ये प्रदर्शित होणार आहे. ट्रेलर नंतर प्रेक्षकांमध्ये या सिनेमाबाबतची उत्सुकता चांगलीच वाढली आहे. एकूणच टीझर आणि ट्रेलर पाहून हा सिनेमा बॉक्स ऑफिसवर आग लावणार आहे हे नक्कीच. तर मंडळी, तुम्हाला tere ishq mein या चित्रपटाबद्दल काय वाटतं हे खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.